स्लिक्स कंपनी प्रस्तुत Glamour fashion icon या भव्य सौंदर्य स्पर्धेमध्ये विविध वयोगटांतील स्पर्धकांनी उत्साहात सहभाग घेतला. किड्स, टीन, मिस, मिसेस आणि मिस्टर या सर्व कॅटेगरीजमधील विजेत्यांना ट्रॉफी, क्राऊन, सर्टिफिकेट, सॅश देण्यात आले. स्पर्धकांसाठी खास photoshoot, stylish outfits, makeup, hairstyle, प्रशिक्षण आणि जेवणाची सोय करण्यात आली होती. प्रत्येक सहभागी स्पर्धकाला मंचावर आपली कला दाखवण्याची संधी मिळाली. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी आयोजक, ट्रेनर्स, कोरिओग्राफर्स व संपूर्ण टीमने मोठे योगदान दिले. या भव्य कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली, जे शंकर मुळे यांच्या हस्ते पार पडले. शोचे दिग्दर्शन ज्ञानेश्वर चव्हाण यांनी केले, तर कार्यक्रमाचे आयोजन तन्वी मुळे आणि काजल कोरडे यांनी केले. रुपाली मुळे आणि मीनाक्षी पाटील यांनी कार्यक्रमाचे संचालन केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते नितीन बोधे सर आणि कारेश्वर इंग्रजी माध्यम शाळेच्या प्राचार्या स्नेहलता मॅडम. गणेश वंदना सादर केली रॉयल डान्स अकॅडमी, ज्यांचे प्रशिक्षण माधुरी जयभाय मॅम यांनी दिले होते. कार्यक्रमात kids, teens, miss, Mrs, mister आणि रनवे Model अशा विविध कॅटेगरीमधील स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये एकूण 170 स्पर्धकांनी सहभाग घेतला. Winners: kids category 2 to 5 years, winner Rajnandini Dhumal, first runner up Janhavi Jadhav, second runner up Ketaki Wable. Kids boys category 6 ते 10 वर्ष, winner Divyansh Jadhav, first runner up Vihaan Gurav, second runner up Pravish Gadve. Kids girls category, winner Sanika Sawale, first runner up Hidaya Shaikh, second runner up Zainab Shah. Teens category, winner Avnish Sable, first runner up Shubhra Patil, second runner up Arya Mule. Miss category, winner Jiya Devare, first runner up Pooja Shintre, second runner up Simran Gamre. Mrs category, winner Rushali Gidh, first runner up Ankita Paikrao, second runner up Pari Malviya. Mister category, winner Shubham Sharma, first runner up Kiran Raut, second runner up Vishwajit Datta. Show stoppers Daneshwari Kanna, Pragya Maid, Pooja Mundhe, Vicky Shinde, Sagar Sakat, Poonam Ghule.
Ethan Korde. Show opener Swapna Bhave, Prajwal Kasbe, Smital Mhatre, Dhruv Rathod. विशेष सन्मान, विशेष कामगिरी रिदान चव्हाण, स्लिक्स ब्रँड अँबॅसेडर आणि शो स्टॉपर प्रगन्या पाटील. सन्माननीय पाहुणे सई तापकीर, विजयालक्ष्मी, कविता माळी. सहाय्यक भागीदार माधुरी जयभाये, स्नेहलता चव्हाण, वैशाली घाटे, युवांश फॅशन, अनुराधा कलेक्शन. प्रायोजक स्वप्नील तापकीर युवा मंच, Morya healthy world, SS ethnic, sponsored by Sunny Patel. Show choreographer Ankit Parekh, Tanvi Mule आणि Kajal Korde. Stylish outfits by Priya Admile आणि मिनल. फोटोग्राफी आणि videography Sandy Bangar, Nilesh Shewale, Rohit Thorat, Krishna Daware, RJPM team. Media partners Marathi 9 news, Shivanand Rathod, Sachin Ubale. Tara वृत्तवाहिनी सुरेखा शेजाळे, एक मॅट वृत्तवाहिनी, पुढारी, सकाळ, पुण्यनगरी, लोकमत, साम टीव्ही, ABP माझा, स्टार बातम्या, AB बातम्या, दर्पण, सच्चा हिंदुस्तान. ज्युरी पॅनल आंतरराष्ट्रीय Model Shemonil Wankadia, NSG commando, actor model Jagdishchandra Desale sir, Model Uma Baloria. मुख्य कार्यसंघ सदस्य संतोष मुळे, निधीश मुळे, Praveen Sawant. Stylist Shruti Gujarati. Special performance by Abhinandan Gaikwad, भारतातील सर्वात मोठा रॅपर AVJ. सूत्रसंचालन प्रसिद्ध अँकर निलेश बापट आणि रविकांत बाबर. या कार्यक्रमात पूजा काटमवाड आणि त्यांच्या संपूर्ण टीमने मेकअप पार्टनर म्हणून उत्कृष्ट जबाबदारी पार पाडली. Bureau report, Marathi 9 news, Pune.